आणि आपण तिथे कीर्तन शाळा, महिलांसाठी कीर्तन प्रशिक्षण केंद्र सुद्धा आपण जिजाऊ सृष्टीवर काही दिवसांनी सुरू करणार आहे. या सगळ्या योजना मराठा सेवा संघ करेल, त्या यासाठीच करेल की या रूढी परंपरेला फाटा देऊन आपण बाहेर आलं पाहिजे. याच निमित्ताने आम्ही तुमच्या समोर आलो. यासाठी जिजाऊ रथ यात्रा आहे. वेळ खूप झालेला आहे आणि तुम्ही 5 तासापासून इथे बसलेले आहेत, त्यामुळे तुमच्याशी जास्त न बोलता मी इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद सर. यानंतर या जिजाऊ रथयात्रेचे प्रमुख शिवश्री सौरभदादा खेडेकर यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. शिवश्री सौरभदादा खेडेकर.
सर्वप्रथम जिजाऊस अभिवादन करतो. आजचा हा जिजाऊ रथ यात्रेचा 12वा दिवस, याच्या सांगता सभेच्या निमित्ताने या विचारपीठावर उपस्थित असलेले जिजाऊ रथ यात्रेचे मार्गदर्शक आदरणीय तनपुरे सर, माझ्यासोबत असलेले डॉक्टर पारधी उमाकांत उफाडे, आजच आम्हाला जिजाऊ रथयात्रेमध्ये ज्या जॉईन झाल्या त्या जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके, प्रेमकुमार बोके, आदरणीय आमचे मित्र सहकारी प्रदीपदादा सोळुंके, माझी पत्नी प्रीती, नागनाथजी जाधव आणि जमलेल्या सर्व भावांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम 1.5-2 तास उशिरा येऊनही ज्या उत्साहाने आपण सर्व माजलकरवासियांनी आमचं स्वागत केलं त्याबद्दल मी जिजाऊ रथयात्रेच्या संपूर्ण टीमच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो. जिजाऊ रथयात्रेची साधारण संकल्पना, उद्दिष्ट, ध्येय याची कल्पना तनपुरे सरांनी आपल्याला सर्वांना दिलेली आहे. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून अनेक वर्ष आपण प्रबोधनाच्या माध्यमातून सर्व समाज जोडण्याचं काम करत आलेलो आहोत, त्याच्यात बऱ्यापैकी आपण यशस्वी झालेलो आहोत. परंतु प्रबोधनाचं काम हे आपण लहानपणी जसं नदी असेल किंवा विहिरीत बसून त्या पाण्यावर काठी मारत असतो आणि जेवढा तुमचा तो काठीचा वेग असेल तेवढं ते पाणी फाकत जातं आणि जसं तुमचं मारणं थांबलं पाणी पुन्हा समान होऊन जातं, तसं ते प्रबोधनाचं कार्य असतं. त्याच्यात जर खंड पडला तर आपण आधी केलेलं काम हे सगळं लोक विसरून जातात आणि मग चुकीच्या पद्धतीचे विचार लोकांच्या मनात येतात. म्हणून तो एक हेतू घेऊन की पुन्हा एकदा नव्याने शिव फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा समाजामध्ये नेणं अतिशय गरजेचं आहे. त्याशिवाय आता गत्यंतर नाही, कारण जी काही परिस्थिती आता तुम्ही बीड जिल्ह्यातलेच आहे, तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही.
बीड असेल, परभणीत जो प्रकार झाला आणि अलीकडेच नागपूरला जे काही झालं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा जे काही समतेचं, समानतेचं, समन्वयाचं वातावरण आपल्या महाराष्ट्रात होतं ते कुठेतरी गढूळ करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होत आहे. आणि याला जर थांबवायचं असेल तर नव्याने एकदा नवीन मुद्दे घेऊन, नवीन प्रबोधन घेऊन समाजामध्ये जाणं आणि समाजाला जागरूक करणं हे मुख्य हेतू या रथयात्रेच्या माध्यमातून आमचा आहे. जॉन्सन नावाचा एक इंग्लिश विचारवंत होता, त्याचं एक कोट आहे की विचार हा अमर असतो, विचार देणारा व्यक्ती मरतो पण विचार कधी मरत नाही. त्यावर बाबासाहेब असं म्हणले होते की हे खरं आहे की विचार अमर आहे, परंतु हे अर्ध सत्य आहे. विचार हे रोपासारखं असतं, त्याची जर मशागत केली नाही तर रोप जसं मरतं तसं विचाराची मशागत केली नाही आणि त्याचा अंमल करणारे जर लोक मिळाले नाही तर विचारही मरतो. आणि म्हणून जिजाऊ रथयात्रा का, तर त्याचं हे उत्तर आहे की पुन्हा एकदा समाजाच्या मेंदूची मशागत करणं हे नितांत गरजेचं झालेलं आहे. म्हणून आम्ही सर्वजण बाहेर पडलेलो आहोत. ज्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, सरांनी जे सांगितलं की रोज 12 वाजता आम्हाला सगळं समारोप करायला प्रत्येक समाज घटक, अगदी मुस्लिम असतील, दलित असतील, लिंगायत असतील, माळी असतील, जे काही वेगवेगळे Maratha समाज तर आहेच, ज्या पद्धतीचं स्वागत करतायत, मग केवळ स्वागतच नाही तर रथयात्रेमध्ये सहभागी होत आहेत, विचार ऐकतायत, त्याच्यातून जे काही वातावरण तयार होत आहे, निश्चितपणे जेव्हा ही रथयात्रा 45 दिवसानंतर संपेल तर एक वेगळं चित्र या महाराष्ट्रामध्ये पुन्हा गुन्ह्यागोविंदाचं निर्माण होईल असा विश्वास मला सुरुवातीलाच आपल्याला सर्वांना द्यायचा आहे. आज अनेक प्रश्न आपल्या समाजासमोर आहेत. जसं प्रबोधन हा एक या रथयात्रेचा भाग आहे, तसं सध्या जी काही स्थिती आहे, आज आरक्षणाचा प्रश्न मराठवाड्यामध्ये प्रचंड पेटलेला आहे. Maratha चळवळ जी काही असेल ती Maratha चळवळ केवळ या एका प्रश्नाभोवतीच आता फिरताना दिसत आहे, परंतु ते कधी मिळेल कधी सुटेल हे आज कोणी सांगता येत नाही आणि नजीकच्या भविष्यात तर सुटण्याची शक्यता सुटनामही दिसत नाहीये. मग हे करत असताना आपला आता एकमेव प्रश्न हा राहिलेला आहे का, हाच अजेंडा आहे का Maratha समाजासमोर? त्याच्यामुळे आज जे काही खाजगीकरण ज्या झपाट्याने होत आहे सगळ्या क्षेत्रामध्ये, केंद्रीय असेल, राजकीय राज्याचं असेल, नोकऱ्या कुठेच शिल्लक नाहीये. ज्या आहेत त्या एवढ्या वर टोकावर आहे आणि सुईच्या टोकावर बसतील एवढेच आहेत की तिथे आपल्या त्या आरक्षणाचा काय फायदा होईल हेही सांगता येत नाही. एका बाजूला समान नागरिक कायद्याची प्रचंड वेगाने केंद्र सरकारच्या पद्धतीने मांडणी सुरू आहे, ते कधी ना कधी एखाद्या वेळेस लागू होणार आहे. त्याच्यामुळे एका प्रश्नाच्या मागे समाजाने किती वेळ आणि किती पैसा घालवायचा हे एकदा ठरवणं खूप गरजेचं झालेलं आहे. त्याच्यामुळे आज खाजगीकरणाच्या माध्यमातून जे काही ओपन मार्केट आपल्याला अवेलेबल आहे त्या ओपन मार्केटमधल्या संध्या आपल्याला कशा शोधता येतील आणि आपला विकास करता येईल यासाठी Maratha तरुणांनी, Maratha अभ्यासकांनी खूप विचार करणं गरजेचं आहे. हे केवळ आरक्षणाच्या मागे, ठीक आहे, ओबीसी आरक्षण आपल्या हक्काचं आहे, त्यासाठी आपण लढत राहू, पण त्याच्यावर किती शक्ती खर्च करायची हे पण ठरवलं पाहिजे. आणि एका बाजूने या दुसऱ्या ज्या काही संधी आपल्याला उपलब्ध आहेत त्यावर आपण काम केलं पाहिजे. आणि आरक्षणाचा जर फायदा घ्यायचाच असेल तर आर्थिक निकषावरचं जे 10% आरक्षण आता उपलब्ध आहे त्यामध्ये आपल्याला कसं घुसता येईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, कारण ते केंद्रातही लागू आहे, राज्यातही लागू आहे. आम्ही इतर सर्व Maratha संघटनांशी समन्वय करतोय की आपण एकत्रितपणे येऊन सरकारवर जर दबाव आणू शकलो की ही प्रक्रिया अधिक सोपी आणि सुलभ जर करता आली तर आपल्या मुलांना फायदा होईल. आणि सोबत सारथी आणि अण्णासाहेब पाटील जे आर्थिक विकास महामंडळ आहे त्याच्या जर योजना आपण घेतल्या तर निश्चितपणे या ओबीसी आरक्षणाचा आपल्याला गरज पडणार नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे त्या दृष्टीने पण जे काही Maratha समाजातले चिंतक असतील, अभ्यासक असतील आणि तरुण युवक असतील यांनी विचार करणं गरजेचं आहे. जरी आम्ही ती मागणी केली असेल 90 साली, सर्वप्रथम मराठा सेवा संघाने मागणी केलेली आहे, त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत. परंतु बदलत्या काळामध्ये कदाचित ते 90च्या दशकात मिळालं असतं तर आपल्या 2-3 पिढ्यांचं कल्याण झालं असतं, पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. म्हणून जे काही समोर आता चित्र बदललेलं आहे त्या बदलत्या चित्रामध्ये आपलं अस्तित्व कसं टिकून राहील यासाठी आपण सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. पुढे विषय येतो तो उद्योगशीलतेचा. आता उद्योगांशिवाय पर्याय नाही. शेतीची परिस्थिती आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. तुमचा भाग चांगला आहे, गोदाकाठचा आहे, श्रीमंत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त तसं काही काळजीचं प्रकरण नाही. पण इतर मराठवाडा असेल, विदर्भात असेल, अतिशय वाईट परिस्थिती आहे. शेतीत काही पिकत नाही, पिकलं तर विकत नाही, त्याच्यामुळे युवा पिढी शेतीकडेही नाही, शिक्षण आहे पण नोकरी नाही. एक नवीन नैराश्याचं वातावरण युवा पिढीमध्ये तयार झालेलं आहे, खूप घातक आहे. त्याच्यामुळे उद्योगशीलता आपल्याला कशी वाढवता येईल यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. मी आता काही उदाहरणं आम्ही नेहमी देत असतो, पण अलीकडेच सोलापूरला आम्ही जेव्हा जिजाऊ रथयात्रेच्या निमित्ताने मुक्कामी होतो, दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला नाश्ता घेऊन एक तरुण आला. त्याने आम्हाला ती सोलापुरी भाकर, हुरडा आणि शेंगदाण्याची चटणी नाश्त्यासाठी आणली होती. ते खाणं झाल्यानंतर मी सहज म्हणलं, खूप चांगली झाली होती, घरून बनवून आणलं का? तो म्हणला, नाही, माझा धंदा आहे साहेबा. म्हणलं, कशाचा धंदा आहे? भाकरीचा. म्हणलं, काय तुमचं हॉटेल वगैरे आहे का? तो म्हणला, नाही साहेब, मी काही महिला सोबत घेऊन त्यांना एक रोजगाराची संधी दिली. मी दिवसाला साधारण 1 लाख भाकर बनवतो. त्या विविध मॉल्समध्ये जातात, ऑनलाईन जातात आणि काही एक्सपोर्टही होतात. तुम्हाला माहीत असेल की सोलापुरी भाकर एकदम पातळ असते आणि बरेच दिवस टिकते, ती खराब होत नाही. तर मी त्याला म्हणलं, मग असं आहे सगळं, एवढा बिझनेस आहे तुमचा, किती टर्नओव्हर आहे? तर तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो, त्यांनी सांगितलं माझं वर्षाचं टर्नओव्हर या भाकरीचा 60 कोटी रुपये आहे.
म्हणजे आपण जे म्हणतो की उद्योग करायला पैसाच लागतो, मग हेच लागतं तेच लागतं, पैसा अवश्य लागतो, पण सगळ्यात महत्त्वाचं लागतं एक कन्सेप्ट, एक आयडिया की काय विकल्या जाऊ शकतं, समाजाची गरज काय आहे, आणि ते जर आपण पुरवू शकलो तर निश्चितपणे त्याच्यातून पैसा बनतो आणि पैसा बनवलाच पाहिजे. भांडवल उपलब्ध नसेल तर कर्ज घ्या, आम्ही तर नेहमी सांगतो मिळेल तेवढं कर्ज घ्या, प्रामाणिकपणे धंदा करा, कर्ज फेडण्याचा प्रयत्न करा, नाही फेडता आलं तर बुडवा, फक्त आत्महत्या करू नका आणि ते कर्जाचे पैसे घेऊन मोकाट धंदे करू नका, प्रामाणिकपणे करा. आणि त्याच्यानंतरही जर नाही तुम्ही फेडू शकले, तुम्हाला जर त्रास झाला तर संभाजी ब्रिगेडकडे या, संभाजीब्रिगेड तुम्हाला निश्चितपणे मदत करेल. पण उद्योगशीलतेशिवाय आता आपल्याला पर्याय नाही आहे, त्याच्यामुळे उद्योगांकडे वळा, काय विकल्या जाऊ शकतं मार्केटमध्ये याचा अभ्यास करा, थोडासा सर्वे करा आणि त्या पद्धतीने जर युवकांनी आता केलं तरच या स्पर्धेच्या युगामध्ये आपण सर्वजण टिकू, नाहीतर अन्यथा परिस्थिती खूप बिकट आहे. काहीच सरकारने शिल्लक ठेवलं नाही, ज्या झपाट्याने खाजगीकरण होतंय, कदाचित उद्या आपल्याला ऑक्सिजनवरही टॅक्स लागेल, एवढी वाईट परिस्थिती आपल्या देशासमोर येणार आहे. त्याच्यामुळे सगळे नवीन जे आव्हान आहेत या आव्हानात पण आपल्याला आता समजले पाहिजे. प्रबोधन तर ठीक आहे, पण आता टिकायचं कसं यासाठी पण ही जिजाऊ रथयात्रा आहे. त्याच्यामुळे युवकांना माझं नम्रपणे आव्हान आहे की ह्या ज्या काही गोष्टी आहेत, आता कबरीचा विषय आपल्या महाराष्ट्रामध्ये बिनकामाचा चालू आहे, ठीक आहे, तिथे काही अतिक्रमण झालं असेल, काही झालं असेल तर ते अवश्य पाडा, पण ती जी काही कबर आहे ती छत्रपती शिवरायांच्या, शंभूराजांच्या आणि ताराराणीच्या पराक्रमाचं एक प्रतीक आहे. त्याच्यामुळे ती उद्ध्वस्त करणं म्हणजे उद्या काही कालांतराने 25-30 वर्षांनी शिवाजी हा झालाच नाही, तो एक पुराणातला पुरुष होता हेही सांगण्यासाठी मंडळी कमी करणार नाही. त्याच्यामुळे शिवरायांचा इतिहास पुसण्याचाही हा खूप मोठा घाट आहे. त्याच्यामुळे आपण सगळे जागरूक राहायला पाहिजे. आणि जो कोणी येईल तुम्हाला कबर पाडायला चल म्हणायला, त्याला म्हणा पहिले तू पुढं हो, मग मी तुझ्या मागून येतो. त्याच्यामुळे तरुणांनी बिलकुल आपलं आयुष्य या सगळ्या भानगडीत खराब करू नये. मी माझ्या सार्वजनिक जीवनात अनेकदा पाहिलेलं आहे, मुलं भावनिक होऊन काहीतरी करतात, त्या त्यावेळेस काहीतरी कोणता तरी नेता त्यांना सांगतो आणि नंतर त्याचं अर्ध आयुष्य कोर्टाच्या खेट्या मारण्यात जातं, न त्याला नंतर नोकरी मिळते न छोकरी मिळते, आणि मग व्यसनाधीनतेचं जे प्रमाण आज वाढलेलं आहे हे खूप भयानक चित्र. हे सगळं रॉ मटेरियल जे आहे, आज गावात शेतात काही नाही, नोकरी नाही, लग्न नाही. ग्रामीण भागात आपण राहतो सगळेजण, आपल्याला माहित आहे, कुठल्याही खेड्यात तुम्ही गेलात तर 30-40 मुलं अशी आहेत, 40 जवळ येऊन राहिली पण अजून लग्न झालेले नाही. हे जे काही रिकामे हात आणि रिकामे मेंदू आहेत हे उद्या घातक ठरणार आहे. त्याच्यामुळे दुसऱ्याच्या घराला आग लागली मी कशाला विचार करू, हे कधी आपल्या घरापर्यंत येईल मित्रांनो हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे या तरुण पिढीशी संवाद कौटुंबिक पातळीवर, सामाजिक पातळीवर आपण वाढवणं गरजेचं आहे. की नक्की या मुलांच्या डोक्यात चालू काय आहे, कोणाशी चर्चा करतायत, कुठं जातायत. आता जे सरांनी सांगितलं चपला घालू नका, उपाशी राहा एक महिना, ह्याच्यासाठी संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलं नाही, तर माझी येणारी पिढी हे राष्ट्र घडवेल यासाठी संभाजी महाराजांनी बलिदान दिलंय. आपण कुठले आदर्श घेतोय?
संभाजी महाराजांचा आदर्श घ्यायचा असेल तर संभाजी महाराजांना 14 ते 15 भाषा येत होत्या, 4 ग्रंथ त्यांनी लिहिले, 350 लढाया केल्या 9 वर्षामध्ये. 9 वर्ष छत्रपती होते ते, एकही लढाई हरली नाही. अतिशय चारित्र्यवान हा राजा होता. हे आदर्श आपण का घेत नाही? हे सगळ्या गोष्टी आपण मित्रांनो विचार करणं गरजेचं आहे. हे जरी आपण अनेक वर्ष सांगत असलो तरी पुन्हा नव्याने नवीन तरुणांना हे सांगणं गरजेचं आहे. मी नेहमी सांगतोय, आता इथेही बघा तुम्ही, तरुणांची संख्या अतिशय नगण्य आहे. म्हणजे ज्यांच्यासाठी हा खटाटोप आहे की तरुण आज चळवळीकडे वळायला तयार नाही, विचारांकडे वळायला तयार नाही. मग मोबाईलचं असेल, दारू मटनचं असेल, याच व्यसनांमध्ये तरुण अडकलेला आहे. त्याच्यामुळे त्याला जागं करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील असलं पाहिजे, कारण तेच आपलं भविष्य आहे. तुम्ही सगळ्यांनी आता किती ऐकलं तरी किती फायदा होईल मला माहीत नाही, पण किमान आपण आपल्या घरी जाऊन आपल्या मुलांशी चर्चा केल्या पाहिजे, काय काय नाही त्यांना समजून सांगितलं पाहिजे. आणि या दृष्टीने एक व्यक्ती चांगला झाला तर कुटुंब चांगलं होईल, कुटुंब चांगलं झालं तर समाज आणि मग राष्ट्र. या सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. आपण सर्वांनी या दृष्टीने विचार करावा, यासाठीच आमचा हा सगळं धडपड आहे. मी पुन्हा एकदा सर्व माजलगाववासियांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद दादा. खूप सुंदर असं उपयोगी मार्गदर्शन या ठिकाणी या जिजाऊ रथयात्रेचे प्रमुख सौरभदादा खेडेकर यांनी केलेलं आहे. आणि दादांनी बोलताना म्हटलं की सर्व जाती धर्माचे लोक हे आमचं स्वागत करत आहात, कारण आपण जिजाऊंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महापुरुषांचा विचार घेऊन जात आहात. कारण वामनदादा कर्डक यांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बांधित होता मस्जिद येते आणि तेथे मंदिर, त्या शिवाच्या चरणी झुकते सदैव माझे शिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते मान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. वामनवाणी शिवरायांना करतो मी वंदन, मनाला आवडे जात आन धर्माचे बंधन. असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी शिवश्री विलास शेजूळ सर यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं.
मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान जे 18 मार्च 2025ला भोसले गडी वेरूळ येथून सुरू झालेलं आहे आणि 1 मे 2025ला लाल माल या ठिकाणी या अभियानाचा समारोप होणार आहे. ही जिजाऊ रथयात्रा आज माजलगाव नगरीमध्ये आलेली आहे आणि या जिजाऊ रथयात्रेचे प्रमुख शिवश्री सौरभदादा खेडेकर, महासचिव संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांनी या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं अनमोल असं, त्याबद्दल त्यांचे सर्व माजलगावकरांच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक आभार असे व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी शिवश्री प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे आमचे मार्गदर्शक हेही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. त्याचबरोबर प्रदीपदादा सोळुंके, माननीय अभय भैया होके, त्याचबरोबर माननीय उमाकांतजी उफाडे प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड, माननीय गजाननजी पारधे कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड, माननीय राजेंद्रजी खुडुसकर, माननीय अशोकराव ठाकरे, त्याचबरोबर माननीय नागरथराव जाधव जिल्हाध्यक्ष पूर्व विभाग मराठा सेवा संघ, माननीय धनंजयजी शेंडगे जिल्हाध्यक्ष पश्चिम विभाग, त्याचबरोबर सीमाताई बोके प्रदेश अध्यक्षा जिजाऊ ब्रिगेड, त्याचबरोबर प्रीतीताई खेडेकर या सर्व मान्यवरांचं मी माजलगावकरांच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणारे सर्व माजलगावकर, त्याचबरोबर आपणही सर्वजण वेळात वेळ काढून खूप वेळ या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्व उपस्थितांचे परत एकदा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.